आपल्या कार्यकर्त्यांना बाहेर घ्यावे, म्हणजे तुम्हाला ट्रॉली बाहेर नेताना सुरक्षितपणा जाणवेल, गर्दी जाणवणार नाही. रस्त्यावर गर्दी करू नये. रहदारीचा मार्ग मोकळा करावा. आपल्या विभागात चार मोठे हॉस्पिटल आहेत. इमर्जन्सी कोणाला जायचं असेल तर त्यांना जाता यावे ही नम्र विनंती. गणेश भक्तांना नम्र विनंती, डिवायडरवर उभे राहू नये, टोल जाण्याची शक्यता आहे. आजूबाजूला गाड्या फार मोठ्या प्रमाणात चालत आहे, तरी आपली, आपल्या लहान मुलांची, आपल्या परिवाराची काळजी घ्यायची आहे. पोलिसांना सहकार्य करायचं आहे, ते तुम्हाला सहकार्य करतील. पोलिसांना, पोलीस बांधवांना सहकार्य करायचं आहे, ते तुम्हाला सहकार्य करतील.
पोलीस सहकार्य करून डायरेक्ट बांबूनी मारताय चौकात.
चला उपनगरचा महाराजा, गणेश भक्त आपली वाट बागात पाहत आहे. चला उपनगरचा महाराजा, गणेश भक्त आपली बाहेर वाट बघत आहे, आपल्या राजाच्या दर्शनासाठी वाट बघत आहे. नम्र विनंती, कोणीही पोलिसांबरोबर आर्ग्युमेंट करू नये. चला उपनगरचा महाराजा दर्शन होत आहे. गेट जवळ कोणी उभं राहू नये, गेट जवळ कोणी उभं राहू नये. कार्यकर्त्यांनी गेट जवळ गर्दी करू नये. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, अरे ही शान कोणाची, अरे ही शान कोणाची. चला धन्यवाद, धन्यवाद. काळजी घ्या, काळजी घ्या, आपल्या मूर्तीची काळजी घ्या, आपल्या राजाची काळजी घ्या, आपल्या लाडक्या महाराजाची काळजी घ्या. कार्यकर्त्यांनी गेट जवळ उभं राहू नये, कार्यकर्त्यांनी गेट जवळ उभं राहू नये. बोला गणपती बाप्पा, उपनगरचा महाराजाचा ही शान कोणाची. चला धन्यवाद. पोलिसांना सहकार्य करा. धन्यवाद. तुमच्या मागे मोठी मूर्ती येत आहे. पोलिसांना सहकार्य करा, तुमच्या मागे मोठी मूर्ती येत आहे. खार पूर्व कोणता आहे? चला बाहेर व्हा. उपनगरचा महाराजा, आपली मूर्ती बाहेर घ्या लवकर. मागे मोठी मूर्ती येत आहे, खारची मूर्ती येत आहे.
कितने फुट का रे?
मुंबईचा, चला मुंबईचा स्वामी, आता मुंबईच्या स्वामीचं तुम्हाला दर्शन होणार आहे. तरी कार्यकर्त्यांनी गेट जवळ येऊ नये. पिसे काप पिसे कापूपासून सावध राहा. आपल्या लहान मुलांची काळजी घ्या.